नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आली आहे आमच्या पनवेलच्या रायगड बाजारला अ, भाजी घ्यायला. तर अ, भ- खूप मोठं मार्केट. मला जेव्हा जास्त प्रमाणात भाजी घ्यायची असते ना, तेव्हा मी अ, इथे येते. तर आज मी थोडक्यात छोटासा ब्लॉग करणार. कैसा आहे मशरूम?
पचास रुपये.
आणि ब्रोकोली?
सत्तर रुपये पाव.
शिमला?
साठ रुपये पाव.
मटर कसं आहे?
हाँ, अस्सी रुपये किलो.
मटर आणि हे भेंडी ऐंशी.
ये अस्सी रुपये किलो.
आलं?
आला तीस का पाव. पण
हा कसं आहे?
साठ रुपये किलो.
आणि हे पावटा?
अस्सी रुपये किलो.
तूर?
तूर भी अस्सी रुपये.
कसं आहे चावली माठ?
वीसला एक, तीसला एक घ्या.
वीसला एक. आणि अ, मेथी?
मेथी चाळीस.
आणि हे
भारी वाला स्ट्रॉबेरी
पस्तीसला.
वीसला एक, तीसला दोन.
तीसला दोन.
झाला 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 दहा रुपये दहा रुपये दहा रुपये दहा रुपये घ्या, दहा रुपये दहा रुपये झाला झाला दहा रुपये.
साठ रुपये किलो फ्लावर आणि भेंडी ऐंशी रुपये किलो.
भैया
भाजी और बीट कैसा है? बीट भी दे दो. तीस का आधा.
चाळीस कुठे आहे?
सत्तरला पाव शेवगा.
किलो ॲपल आहे. आता आम्ही आलोय बाजारातून आणि कुठे वेळ जातो तर कळतच नाही. तर भाज्या बघा किती आणल्यात. आणि तुम्ही असं नका समजू की एवढी सगळी भाजी, तर आता सध्या भाज्या पण लागतातच रोज आणि सतत आणण्यापेक्षा मग त्या बाजारात गेलो ना की बऱ्याच स्वस्त मिळतात थोड्याशा. तर शिमला मिरची, फ्लावर, कोबी, वांगी आणि भाव तर तुम्ही बघितलाच असेल, मी काही भाज्यांचा भाव तिथल्या तिथे सांगितला होता. पुदिना, कोथिंबीर, लिंबू, कढीपत्ता, इथे तुरीच्या शेंगा आणि आवळा. बघूया लोणचं करायचं आहे आवळ्याचं, जमतंय का, वेळ कसा मिळतो त्याप्रमाणे. इकडे मटार आहेत, मटार शंभर रुपये सव्वा किलो मिळालाय. तर तुमच्याकडे काय भाव आहे ना तर सांगा मटार. आणि सगळ्यात महाग भाजी कोणती असेल तर शेवग्याच्या शेंगा सत्तर रुपये पाव. या बघा सत्तर रुपये पाव शेवगा. आणि हा एवढा लसूण मला शंभर रुपयाला मिळाला अख्खा पॅकेट सोललेला. मी कधी आणत नाही सोललेला लसूण, पहिल्यांदा आणलाय. फरसबी आणि इकडे अडीच किलो टोमॅटो आणले. सूप करायचा विचार आहे, बघू आता. कांद्याची पात, मके, गाजर, आलं आणि हे शिंगाडा. शिंगाडा आम्ही एका ठिकाणून घेतला, पण आम्हाला ना दुसऱ्या ठिकाणी अजून थोडा मोठा मिळाला, म्हणून मग टोटल हा एक किलो झालाय सगळा शिंगाडा. बघू एखादी रेसिपी करता आली तर करेन. दुधी आणि बीट. सध्या मी एक व्हिडिओ केला होता बीट, गाजर, आवळ्याचा ज्यूस सकाळी प्यायचा, तर बीट त्याच्यासाठी आणलाय. भेंडी, हे काय गवार पन्नास रुपये अर्धा किलो. आणि सगळ्यात स्वस्त ही भाजी मिळाली आहे कोथिंबीर, दहा रुपये जुडी. आणि रताळा इकडे. तर हे बघा आता पांढरी हळद मिळाली आहे, तर घेतली आम्ही टेस्टला, कशी होते बघूया. तर पिवळी हळद आपण नेहमी बघतो, ही पांढरी आहे. तुम्हाला माहीत आहे का ती नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कारली, काकडी, अजून काय राहिलं, हां आणि फळं पण घेतली. पेरू शंभरला सव्वा किलो होते तिथे.
आणि ॲपल पण काय शंभरलाच काहीतरी कि किलो होते. आणि नारळ आणलाय. तर असा आजचा हा भाजीचा बाजार आहे. मच्छीचा तर तुम्ही बघताच नेहमी, तर आम्ही भाजी पण खातो <laughs> म्हणून आज त्या मार्केटला मी जास्त लागली ना की तिथे जाते. तर आज म्हटलं व्हिडिओ बनवावा. तर कसा वाटला तुम्हाला आमचा रायगड बाजार नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.